अहो, त्या रस्त्यावर पोलीस अक्षरशः लोकांना छळतायत, त्रास देतायत. दर 50 फुटावर पोलीस उभे आहेत तुमचे. दर 50 फुटावर, 100 फुटावर लोकांच्या गाड्या उभ्या करतायत. एका हातात म्हणजे दोन कॅमेरे, एक कॅमेरा खरा, एक कॅमेरा खोटा. एकवीराई देवीच्या त्या रस्त्यावर ठेचून ठेचून मारला. काय चाललंय काय हे? काय चाललंय काय हे अध्यक्ष महोदय? त्या हल्ली पथक हा प्रकार भारी झालाय. तो वाल्मिक कराड शोधायला 150 पथक, तो शिवाजी महाराजांचा पुतळा पडला त्याला 25 पथक, आणखीन कुणी काय बलात्कार केला त्याला 25, त्या अक्षय शिंदेला पकडली शाळेमध्ये त्याला 10 पथक, आणि सगळे मिळाले कुठं? ही पथकं काय काय त्या ठिकाणी काय सहलीला जातात की काय, पर्यटनाला जातात की काय? तो शेवटी वाल्मिक कराड स्वतः हजर झाला. पथकाने काय केलं? तो अक्षय शिंदे तिथंच डोंबिवलीलाच मिळाला. पथकाने काय केलं? त्याच्यानंतर दुसरं कोणाचं मी नाव घेतलं, तो पण तिथं शिवाजी महाराजांचा पुतळा पडला, तो सुद्धा घरीच मिळाला. पथकाने काय केलं? कसलं पथक, काय पथक? सरकारी पैशानं हे लोक पर्यटनाला जातात की काय पोलीस? का यांचं बँड पथक झालंय? मुंबईमध्ये एक टकटक गँग आहे, टकटक गँग. माझी स्वतःची गाडी मुंबईमध्ये एक टकटक गँग आहे, टकटक गँग. माझी स्वतःची गाडी उदयजी सेना भवनच्या खाली उभी राहिली आणि मी गाडी देऊन बसलो तर माझा ड्रायव्हर तोंड करून एवढं गाडी देऊन बसाल, एवढं तोंड करून उभा. तो काय झालं? तो म्हणतो नुसता चहा प्यायला बाजूला गेलो, फुटपाथवर गाडी, सेना भवनांच्या खाली, रस्त्यावर नव्हे, फुटपाथवर गाडी. आणि म्हणून तो एवढं तोंड करून उभा. म्हटलं काय झालं? तर म्हणतो आपल्या गाडीची काच फुटली. अरे बोल, गाडीची काच कशी काय फुटली, काय झालं, काय राजकारणामुळे कोणी काय दगड धोंडा मारला काय? नाही म्हणाला. म्हटलं बोलवा पोलिसांना, काय झालं विचारू तर खरं. त्यांनी सांगितलं की मी म्हणायचो कोकणामध्ये, तर त्यांनी तिथून दगड मारला, बरोबर काच फुटली, ती साखरेसारखी गोळे झाले सगळे, काच फुटली. काच फुटल्यानंतर थोडा वेळ ते तसेच थांबले. त्यांनी बघितलं आजूबाजूला कोणी नाही, आले आणि ती काच अशी काय धक्का मारल्यानंतर ती साखरेसारखे गोळे पडतात, खाली पडली. सगळ्या बॅगा उचलून माझ्या घेऊन गेले. बॅगा चांगल्या टकटकीत भरलेल्या होत्या. अहो, ज्या दिवशी आपलं अधिवेशन संपलं तो माझा बारबिस्तारा मोठा माझ्याबरोबर तयार असतो. सगळ्या बॅगा फायलीनी भरलेल्या होत्या, पिशव्या होत्या. बॅगा म्हणजे बॅगा अशा नव्हत्या, कापडी पिशवी वगैरे, त्या सगळ्या घेऊन गेले. त्या व्यवस्थितपणे बांधून ठेवलेल्या. त्यांच्या मनात म्हटलं साला बरंच काहीतरी घबाड मिळालेलं दिसतंय. मुद्दा गमतीचा सोडा, 1.5 वर्ष होऊन गेलं अशी जी अनेक वेळा पोलिसांना विचारलं त्या टकटक गँगचं काय झालं. आता आपण आपली दुःख सांगायची नसतात. ही जर आपली अवस्था असेल तर सामान्य माणसाची दखल कधी घेतली जात असेल? हे सेना भवनच्या खाली भर रस्त्यावर होत असेल. 5 पथकं नेमली, 5.
पोलिसांनी. हल्ली पथक हा प्रकार भारी झालाय. तो वाल्मिक कराड शोधायला 150 पथक, तो शिवाजी महाराजांचा पुतळा पडला त्याला 25 पथक, आणखीन कुणी काय बलात्कार केला त्याला 25 पथक, त्या अक्षय शिंदेला पकडली शाळेमध्ये त्याला 10 पथक, आणि सगळे मिळाले कुठं? ही पथकं काय काय त्या ठिकाणी काय सहलीला जातात की काय, पर्यटनाला जातात की काय? तो शेवटी वाल्मिक कराड स्वतः हजर झाला. पथकाने काय केलं? तो अक्षय शिंदे तिथंच डोंबिवलीलाच मिळाला. पथकाने काय केलं? त्याच्यानंतर दुसरं कोणाचं मी नाव घेतलं, तो पण तिथं शिवाजी महाराजांचा पुतळा पडला, तो सुद्धा घरीच मिळाला. पथकाने काय केलं? कसलं पथक, काय पथक? सरकारी पैशानं हे लोक पर्यटनाला जातात की काय पोलीस? का यांचं बँड पथक झालंय तुम्ही म्हणता तसं. आणि म्हणून यांच्यावर दखल घेण्याची गरज आहे. अध्यक्ष महोदय, दुसरा एक विषय आहे. परवांच्या दिवशी आमच्या गुहागरमधला एक नाटेकर नावाचा माणूस कारल्याला त्या ठिकाणी एकवीरा आईच्या दर्शनाला आला. एकवीरा आईच्या दर्शनाला आला, दर्शन केलं आणि गर्दी होती म्हणून तिथल्या बाजूच्या बंगल्याच्या कंपाऊंडमध्ये त्यांनी गाडी रिव्हर्स घेऊन फक्त गाडी वळवली, फक्त गाडी वळवली. मुश्रीफ साहेब त्याचा पाठलाग करून त्याला चेचून चेचून मारला. कंपाऊंड वॉलच्या दरवाजाला टच झाली का? नाही. त्याच्या गेटला काय धक्का लागला काय? नाही. त्याचं काय नुकसान झालं काय? नाही. ते नाना तऱ्हेनं तो हातापाया पडत होता, अरे मी नुसती गाडी वळवली, मला सोडा, तुमचं काय म्हणणं असेल ते करा. त्याला अक्षरशः मंत्री महोदय पुण्याला, लोणावळ्याला, कार्लाला, एकवीराई देवीच्या त्या रस्त्यावर ठेचून ठेचून मारला.
293वर बोलणार नाही.
काय चाललंय काय हे? काय चाललंय का हे अध्यक्ष महोदय? त्याला अक्षरशः ठेचून ठेचून मारला आणि म्हणून ठेचून ठेचून मारला. आणि दुसऱ्या दोनच मुद्दे सांगतो आणि मी भाषण माझं बंद करतो, कारण शेवटी या मगापासून सगळ्यांचीच भाषणं होत आहेत. खरं तर ह्या सप्लिमेंटरीवर भाषणं करायची नसतात, बाब क्रमांकाने सांगायचं असतं आणि पुढे पळत जायचं असतं, पण चाललेत भाषणं. तो उदार झालेत आपलं पीठासन अधिकारी, त्याचा फायदा घ्यायचा. थांबा जरा 2 मिनिटं, 2च मिनिटं. दोन मुद्दे मी फक्त माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या लक्षात आणून द्या. पूर्वी प्रत्येक शासकीय कार्यालयामध्ये टेलिफोन असायचे, लँडलाईन नंबर असायचे. ओ उद्धव साहेब, तुम्ही पण लक्षात घ्या, तुमच्या उद्योग खात्यावर मी बोलत नाहीये, खरं बोलायला हवंय. कोकणामध्ये काय काय उद्योग आणताय ते सांगा एकदा आम्हाला, ते पुढच्या वेळेला बोलू. आणि म्हणून पूर्वी प्रत्येक खात्यामध्ये टेलिफोन नंबर होते, तुम्ही पण ताई लक्षात घ्या, लँडलाईन होते. आता कुठल्याही खात्यामध्ये लँडलाईन राहिलेले नाहीत. कुठे शोधायचं पोलिसांना तुमच्या? कुणी शोधायचं? लँडलाईन नंबरच अस्तित्वात नाही. आणि कुठल्याही तुम्ही ड्युटी अंमलदारला जर फोन केलात आणि त्याच्याकडे साहेबाचा फोन नंबर मागितलात तर तो सांगतो साहेबांचा मोबाईल नंबर माझ्याकडे नाही, माझ्याकडे नाही. आणि म्हणून मी एक कल्पना मागच्या वेळा सुचवली होती की MSCBच्या अधिकाऱ्यांनी, काही तुमच्या खात्यांना लक्षात घ्या, आपल्या ऊर्जा खात्याच्या अधिकाऱ्यांनी अगदी सगळ्या अधिकाऱ्यांचे नंबर, अधिकारी जरी बदलला तरी त्याचे नंबर तेच आहेत.
सीईचे पण तेच आहेत, एसईचे पण तेच आहेत, एक्झिक्युटिव्ह इंजिनियरचे पण तेच आहेत, डेप्युटी इंजिनियरचे तेच आहेत, लाईन नंबरचे तेच आहेत. अधिकारी जाऊ द्या, लँडलाईन प्रमाणे तो मोबाईल नंबर त्या माणसाकडेच राहिला पाहिजे किंवा तो नंबर तिथं राहिला पाहिजे. अशा प्रकारची मंत्री महोदय व्यवस्था करा, ही अवघड नाहीये. आमच्या एसपींची तुम्ही बदली केलीत. आमच्या जिल्ह्यामध्ये त्यांनी सुरुवात केली होती, धनंजय कुलकर्णी नावाचा एसपी इतका चांगला माणूस, त्याला एका साईडला आणून कोपऱ्यात टाकलात. त्याचं इन्सल्ट आहे खरं सांगायला गेलं तर. इतका चांगला अधिकारी गेले कित्येक वर्षात आपल्या जिल्ह्याला लाभला नव्हता, हे तुम्हालाही मान्य करावं लागेल. तुम्ही त्याची शिफारस केली हे मला कळलं, तुम्ही त्यांना चांगली पोस्टिंग मिळावं अशा पद्धतीचा प्रयत्न केलात हे मला कळलं. मला असं वाटलं होतं की तुमचं यांच्याकडं फडणवीस साहेबांच्याकडे मोठं वजन आहे, पण घटलेलं दिसतंय वजन. आणि म्हणून तुम्ही ते बघा, तशा पद्धतीचे खात्याच्या सगळ्या अधिकाऱ्यांनी जर केलं तर त्यांना शोधणं सोपं जाईल. आणि दुसरी गोष्ट, आमचे दीपक केसरकर राज्यमंत्री होते तेव्हापासून मी त्यांच्या मागं लागलो होतो. तुम्ही हल्ली गाडीने जातच नाही, तुम्ही कायम हेलिकॉप्टरनीच जाता, आता पावसामध्ये ते गोवा मार्गे जाता. आपल्याकडे म्हणता पोलीस कमी आहेत, तुम्ही म्हणता की नाही गुन्हे डिटेक्ट करायचे असेल तर पोलिसांची संख्या कमी आहे, पोलीस कमी आहेत. अहो त्या रस्त्यावर पोलीस अक्षरशः लोकांना छळतायत, त्रास देतायत. दर 50 फुटावर पोलीस उभे आहेत तुमचे, दर 50 फुटावर 100 फुटावर लोकांच्या गाड्या उभ्या करतायत. एका हातात म्हणजे दोन कॅमेरे, एक कॅमेरा खरा एक कॅमेरा खोटा, एक कॅमेरा खरा एक कॅमेरा खोटा. आ पनवेल ते सिंधुदुर्ग चालेल का नको? किमान रत्नागिरी, सिंधुदुर्गात नको, ते चालू दे. अरे ते सगळे कोण असलं तरी ते ऐकतात काय, एवढं सोपं आहे का ते? कोकणामध्ये रस्तोरस्ती, तुम्हाला मी गंमत सांगतो, ह्यांच्या कोणाच्या लक्षात येत नाही, कोकणातला रस्ता हा सगळ्या सिटीमधून गेलाय मुश्रीफ साहेब, कारण कोकण हा संपूर्णपणे खाडी किनारी वसलाय. पूर्वी माल वाहतूक ही पूर्णपणे बोटीनं व्हायची, त्यामुळं सगळी शहरं ही खाडी किनारी समुद्र किनारी वसलेली असल्यामुळं तिथली स्थानिक पोलीस स्टेशन आहेत, प्रत्येक ठिकाणी स्थानिक पोलीस स्टेशन आहेत.